भाऊजींची बायको आणि नवरा असे करतील मला कधीच कल्पना नव्हती, कारण मी त्यांना फार चांगले समजले होते आणि भाऊजींची बायको माझ्या नवऱ्यासोबत मिळून फार नवीन गोष्टी निर्माण करेल असा मी कधीच विचार केला नव्हता. पण त्या दिवशी मी दोघांना आपल्या डोळ्याने बघितले होते, त्यामुळे आता मला काय करावे काही कळत नव्हते. कारण त्या दिवशी ते दोघे पण फारच वेगळे आणि ते बघून तर मला फार मोठा धक्काच बसला. मित्रांनो, माझे नाव सलोनी आहे. माझे कुटुंब चांगलेच आहे. मी गावात राहायचे पण घरी मला कसलीच कमी नव्हती. आमच्याकडे शेती होती आणि सर्व गोष्टी होत्या. पण माझे बाबा फार कठोर स्वभावाचे होते. ते मला कुठे जाऊ देत नव्हते, कारण त्यांना मुलगी जास्त बाहेर पडलेली आवडत नव्हती. पण आई मला कुठल्या गोष्टीसाठी मनाई करत नव्हती. पण बाबा समोर आईचे सुद्धा काही चालत नव्हते. माझा स्वभाव फार साधारण आहे, तसेच माझे राहणीमान पण साधेच होते. पण बाबा मला कधी काही मागितले तर नाही म्हणत नव्हते. बाबांच्या स्वभावामुळे मला कधीच कुठे जास्त जायला मिळाले नाही, फक्त कामानिमित्त मी जात होते. आता मी मोठे झाले असून लग्नाच्या वयात प्रवेश केला होता, त्यामुळे बाबा माझ्यासाठी मुले बघत होते. आणि बाबाच्या मित्रांच्या ओळखीमधून मला एका शहरात राहणाऱ्या मुलाने मला पसंत केले. मुलगा दिसायला चांगला होता आणि त्याला एक चांगली नोकरी पण होती. मुलाला दोन भाऊ होते. मोठ्या भावाचे लग्न झाले होते आणि ते सर्व कुटुंब सोबत राहत होते. मी पाहायला फार छान आहे आणि कुठल्याही व्यक्ती मला पहिल्याच नजरेत पसंत करेल असे माझे रूप आहे. त्यामुळे मुलाला मी आवडले आणि आमच्या लग्न झाले. लग्नानंतर घरचे सर्वच माझ्याशी फार चांगल्याने बोलू लागले. भाऊजी आणि भाऊजीची बायको सुद्धा नेहमी माझ्याशी बोलायची. भाऊजीच्या बायकोनेच मला घरच्या गोष्टी सर्व सांगितल्या होत्या, कारण ती माझ्यापेक्षा घरची मोठी सून होती आणि सासू सुद्धा माझ्याशी चांगल्याने बोलू लागली. त्यामुळे मला थोडे चांगले वाटत होते, कारण घरातले सर्व लोकांचा स्वभाव मला चांगला वाटू लागला. नवरा सुद्धा फार सुंदर होता आणि माझ्या नवऱ्याला कुठले व्यसन सुद्धा नव्हते. भाऊजीपेक्षा माझ्या नवऱ्याचा पगार जास्त होता आणि तो घरी पण फार पैसे खर्च करत होता, असे मला काही महिन्यातच समजले. पण मला काही या गोष्टींमध्ये अडचण नव्हती, कारण मला तिथे कुठल्याच प्रकारची कमी नव्हती. मी नवऱ्याला ज्या गोष्टी म्हटले त्या गोष्टी मला नवरा घेऊन देत होता. पण काही दिवसात माझ्या लक्षात आले की भाऊजीच्या बायकोचा आणि माझ्या नवऱ्याचे आपसात हात बोलणे होत असते आणि त्यांच्या आपसात मस्करी सुद्धा चालतात. आता मला याबाबतीत काही अडचण नव्हती, कारण ते एकमेकांसोबत चांगल्याने बोलत आहे आणि त्यांच्या आपसात गमती पण होत आहे.
त्यामुळे मला पण असे वाटत होते की घरी अशाच गोष्टी असल्या तर घरचे वातावरण चांगले होते. पण कधी कधी ते फार एकट्यामध्ये बोलायचे. मी आपल्या खोलीत राहायचे आणि नवरा भाऊजींच्या बायकोच्या सोबत खोलीत दिसायचे. नवरा अनेक वस्तू खरेदी करून आणायचा, पण माझ्या लक्षात आले की जास्त करून भाऊजींच्या बायकोलाच त्या वस्तू घेऊन देत होता. त्यामुळे माझ्या मनात आता प्रश्न निर्माण झाला की मी त्यांची बायको असताना सुद्धा नवरा भाऊजीच्या बायकोला अनेक वस्तू का घेऊन देतो आणि मला का बरं देत नाही. काही दिवस पण मी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, पण कधी कधी तर मला त्यांचे आपसातले बोलणे आणि भाऊजींच्या बायकोचे माझ्या नवऱ्याकडे पाहण्याचा प्रकार मला फार वेगळा वाटू लागला. तसेच भाऊजींच्या बायको आता मला अनेक काम सांगायची. अगोदर काही दिवस आम्ही मिळून काम करत होतो, पण आता तर ते एखाद्या मालकीण सारखी घरी बसायची आणि मला अनेक कामे सांगायची. त्यामुळे आता मला भाऊजींच्या बायकोचा स्वभाव वेगळा वाटत होता आणि मला समजले की तिला स्वतःबद्दल फार अभिमान आहे आणि ती मला कमी समजते. तसेच मी गावातली आहे म्हणून तिला वाटते की मला काहीच येत नाही. एक दिवस तर भाऊजींची बायको माझ्याशी भांडली पण, आणि त्या दिवशी मला फार वाईट वाटले, म्हणून मी नवऱ्याला सर्व गोष्टी सांगितल्या. तर नवरा म्हणाला, तू आता या घरची सून आहे, तसेच ती मोठी सून आहे, म्हणून तिने काही बोलले का तुला ऐकावे लागेल. मी नवऱ्याच्या गोष्टी ऐकून शांत होते, पण नवऱ्याला आता कसे सांगायचे की माझी चुकी नसताना सुद्धा ती मला बोलत होती. पण हळूहळू माझ्या सर्व गोष्टी लक्षात येऊ लागल्या, कारण नवरा माझ्यासोबत कमी आणि भाऊजींच्या बायको सोबत जास्त बोलायचा. रात्री सुद्धा तसेच चालायचे, कारण भाऊजी जास्त करून बाहेर राहत होते. एक दिवस नवरा रात्री कामावरून आला. आम्ही सोबत जेवण केले आणि नवरा कुणाशी तरी फोनवर बोलत होता. मला केव्हा झोप लागली कळेलच नाही. जेव्हा मला जाग आली तेव्हा नवरा माझ्याजवळ नव्हता. मी नवऱ्याला इकडे तिकडे शोधू लागले. बघतो तर भाऊजींच्या खोलीतला लाईट सुरू दिसला आणि आतमधले दार लावून होते. जेव्हा मी खोली जवळ गेले तर मला माझ्या नवऱ्याचा आवाज आला आणि समजले की ते दोघेही खोलीत आहे, पण एवढ्या रात्री ते काय करत आहे मला समजत नव्हते. पण तो आवाज आता माझ्या कानात येऊ लागला. त्या दिवशीपासून तर मला अजूनच वेगळे वाटू लागले आणि भाऊजीची बायको आणि नवरा याच्या बाबतीत माझ्या मनात अनेक गोष्टी निर्माण होऊ लागल्या. कारण नवऱ्याला बायको असून सुद्धा तो एवढ्या रात्री त्या खोलीत काय करत आहे आणि त्यांच्यामध्ये काय सुरू आहे हे मला आता समजायला येत नव्हते. पण आता भाऊजींची बायको मला अनेक गोष्टी ऐकवत होती, यामुळे आता मला काही गोष्टी सहन होत नव्हत्या.
म्हणून मी कधी कधी भाऊजींच्या बायकोला उत्तर द्यायचे. एक दिवस तर तिने माझ्या नवऱ्याला या गोष्टी सांगितल्या, तर नवरा माझ्यावर ओरडला आणि म्हणाला, तू वहिनीला काय बोलली, कारण ती आज रडत होती आणि वहिनीने सर्व गोष्टी सांगितल्या. नवरा म्हणाला की तुला समजायला पाहिजे, माझा भाऊ घरी नसतो, वहिनी घरी एकटीच असते, म्हणून तिच्याकडे लक्ष ठेवणे आपले काम आहे. नवऱ्याच्या गोष्टी ऐकून मला तर समजत नव्हते की तो माझा नवरा असून सुद्धा माझ्या गोष्टी ऐकायला तयार नव्हता आणि आपल्या भावाच्या बायकोच्या गोष्टी त्याला खऱ्या वाटत होत्या. असे बरेच दिवस चालले, म्हणून मला नवऱ्याचे आणि भाऊजीच्या बायकोचे वागणे काही समजायला येत नव्हते. एक दिवस मी नवऱ्यासोबत बाहेर गेले होते, पण मधातच नवऱ्याला फोन आला आणि नवरा म्हणाला, आपण नंतर कधी जाऊ, मला महत्त्वाच्या कामाने जायचे आहे. म्हणून नवऱ्याने मला घरी सोडले आणि तो आपल्या कामाने निघून गेला. घरी आले तर मला भाऊजींच्या बायकोचा आवाज येऊ लागला. बघते तर ती गॅलरीमध्ये कोणाशी तरी बोलत होती. तिला माहीत नव्हते की मी आले आहे. ती म्हणाली की तू टेन्शन नको घेऊ, मी धीराला सांगितले आहे आणि तो लवकरात लवकर मला पैसे देणार आहे. ते पैसे मी तुला देते आणि त्या पैशाने तू आपले काम कर. मला माझा धीर कसल्याच गोष्टीसाठी मनाई करत नाही, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नको, तुला वेळेवर पैसे मिळून जातील. मला तर या बाबतीत काहीच माहीत नव्हते. मी घरी आल्यानंतर नवऱ्याला विचारले की तुम्हाला कोणी पैसे मागितले का, तर नवरा नाही म्हणाला. म्हणून मला नवऱ्याचा राग आला. मी नवऱ्याला म्हणाले, मी तुमची बायको असून पण तुम्ही मला कधीच कुठल्या गोष्टी सांगत नाही, माझ्यापासून काही ना काही लपवत असता. तर नवरा म्हणाला, मी तुझ्यापासून काहीच लपवत नाही. त्यानंतर मी नवऱ्याला सांगितले की तुम्ही तुमच्या भावाच्या बायकोला पैसे देणार आहात. मी असे म्हणताच नवरा माझ्याकडे बघू लागला. त्यानंतर नवरा सांगू लागला की हो, तिच्या आईची तब्येत खराब असल्यामुळे ती पैसे मागत आहे. मी नवऱ्याला सांगितले की तुमची वहिनी तुमच्यासोबत खोटं बोलली आहे. खरं तर मी तिला फोनवर बोलताना ऐकले आहे की तुमच्याकडून पैसे घेऊन कोणाला तरी देणार आहे आणि तो तुमच्या पैशाने नवीन व्यवसाय सुरू करणार आहे, त्यासाठी ती तुमच्याकडे खोटं बोलून पैसे मागत आहे. नवऱ्याला तर माझ्या बोलण्यावर विश्वास वाटत नव्हता, पण नवरा म्हणाला ठीक आहे, मी बघतो काय खरे आहे तर. त्यानंतर नवरा वहिनीकडे गेला आणि वहिनीला म्हणाला, मी पैसे देऊ शकत नाही कारण माझ्याकडे सध्या तेवढे पैसे नाहीत. नवरा असे म्हणताच भाऊजीची बायको माझ्या नवऱ्यावर ओरडली आणि म्हणाली, तुम्ही मला आधी का बरं नाही सांगितले, कशाला मी घरी सांगितले असते आणि आज तुमच्यामुळे मी खोटे पडणार आहे. त्यानंतर नवरा बोलला, खर तर तुम्ही माझ्याशी खोटे बोलले आहे, कारण मी तुमच्या आईसोबत बोललो तर तुमची आई म्हणाली मला काहीच झाले नाही. नवऱ्याचे बोलणे ऐकताच वहिनीचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि वहिनी शांतच होती.
तिला तर कळतच नव्हते की काय बोलावे. मग नवरा म्हणाला, मी तुमच्यावर विश्वास ठेवला पण तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलले. याआधी पण तुम्ही माझ्याकडून फार पैसे घेतले आहे आणि मी तुम्हाला काही न बोलता पैसे देत होतो, कारण माझा तुमच्यावर विश्वास होता. पण मला समजून आले की फक्त तुम्ही माझा वापर करत होते. खरं तर माझ्याकडे पैसा असायचा म्हणून तुम्ही आपल्या गरजा भागवत होते आणि त्यामुळेच तुम्ही माझ्याशी चांगले बोलायचे. पण आता मला तुमच्या बाबतीत सर्व कळले आहे, म्हणून यानंतर मी तुम्हाला कधीच कुठलीच मदत करणार नाही आणि मी तुमच्याशी बोलणार पण नाही. त्यानंतर नवऱ्याने आपल्या आई बाबांना पण सर्व गोष्टी सांगितल्या. त्या रात्री नवरा येऊन मला म्हणाला की खरंच माझे चुकले आहे, कारण मी तुझ्याकडे फार कमी लक्ष दिले होते, पण आज तुझ्यामुळेच मला खरे काय कळले आहे, म्हणून मला माफ कर. मी नवऱ्याला म्हणाले, काही हरकत नाही, तुम्हाला तुमची चुकी कळली, त्यामुळे मला आता समाधान वाटत आहे. आणि त्या दिवसानंतर नवरा माझ्याकडे लक्ष देतो आणि नेहमी माझ्याशी गप्पा करत असतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.